ठिकाणी एक प्रकारचं कथेचं फळ आहे. पापही जाते, तापही जाते. आणि तुमची जर इच्छा असेल काही, ऐका, या देवी भागवतामधून कोणाला जर कोणाही काही इच्छा असेल, काही नवस असेल, कोणाला पुत्र नसेल, कोणाचा पुत्र लांब गेला असेल, कोणाला त्या ठिकाणी सासवास असेल, कोणाला त्या ठिकाणी विद्याप्राप्ती व्हावी असं वाटत असेल, जी तुमची इच्छा असेल ती माझी त्या ठिकाणी दर्या माता या नऊ दिवसामध्ये निश्चितच तुमची पूर्ण करणार आहे. जास्तीत जास्त तुमची त्या ठिकाणी एक प्रकारचं सव्वा महिन्याच्या तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणून जे तुमचं मनोरथ असेल ते एकदा इथं बोला, इथं कबूल करा, इथं नवस बोला, इथं कबूल करा. निश्चितच तुमची इच्छा पूर्ण जर झाली तर पुढच्या वर्षी सहकार्य करा. कारण ही माता आधी तुमचं त्या ठिकाणी घेत असते, मग अनंत हाताने देत असते. तिला खूप हात हात आहेत पहा, आपल्याला तर दोनच हात आहेत, त्या मातेला अठरा हात आहेत, अठरा हात. आपल्याला पुढे कथा पाहायची आहे. तिला अठरा हात आहेत, त्या अठरा हाताने त्या ठिकाणी एक प्रकारचं ती देणारी आहे. म्हणून कोणाची काही सद्वासना असेल, सद्भक्ती असेल, कारण असं एकही घर नाही ज्या घरामध्ये काहीतरी काहीतरी कमी जास्त असेल. कारण गृहस्थ आश्रमामध्ये आपण ज्याला सुख मानतो ते सुख नाही, ते तुमचं आमचं त्या ठिकाणी एक प्रकारचं दुःख मिश्रित सुख आहे. पूर्ण सुख त्या ठिकाणी साधू संतांच्याच आशीर्वादानं त्या ठिकाणी एक प्रकारचं प्राप्त होत असते. अंबा माता की. कार्तिक भगवंत पुन्हा मार्कंडेय ऋषीला सांगू लागलेले आहेत, कारण देवाची कथाच गोड आहे. किती गोड आहे, देवाचं नाव तर गोड आहे, पण देवाच्या नावापेक्षाही जर त्या ठिकाणी काय गोड असेल तर देवाचं नाव आणि देवाची कथा अतिशय त्या ठिकाणी एक प्रकारची गोड आहे.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. हॅलो, उद्या कसा कळत ना बाळा.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
हॅलो.
देवाचं नाव त्या ठिकाणी खरंच अमृतासारखं गोड आहे आणि कथा त्याच्यापेक्षाही त्या ठिकाणी एक प्रकारची गोड आहे. सुंदर प्रकारे कार्तिक ऋषी पुन्हा एकदा कथा त्या ठिकाणी एक प्रकारची सांगू लागलेली आहेत. ऐका काय झालं ते सांगू लागलेले आहेत. आणि अगस्त्य ऋषी आणि लोपामुद्रा देवी दोघेही नवरा बायको कथा श्रवण करू लागलेले आहेत. एकानं केली तर विशेष पुण्य, आणि खरंच दोघ जण आले, दोघ जण माणूस आवडीने फिरायला जातात, पण कथेला तेवढी आवड धरून कथेला यायला पाहिजे. जसं आपण फिरायला जातो ना दोघ जण, आता आता नाही राहिलं तसं, नाही तर पहिलं जोडीनं गोडीनं सुंदर प्रकारे त्या ठिकाणी जायचे, परंतु आता जोडीनं त्या ठिकाणी कथा जर ऐकली तर विशेष त्या ठिकाणी फळ प्राप्त असते. स्वतः भगवंत महादेवजी पार्वतीला घेऊन कथा सांगतात, स्वतः प्रभू रामचंद्र सुद्धा सीतामातेला कथा सांगतात. आणि म्हणून जोडीनं त्या ठिकाणी एक प्रकारची कथा ऐकावी. स्वतः कार्तिक भगवंत सांगू लागले अगस्त्य ऋषीला काय झालं म्हणे ऐका. एकदा ऋतुवाक नावाचे महान त्या ठिकाणी धर्मशील असे ब्राह्मण होते. गायत्री मंत्राचं त्या ठिकाणी एक प्रकारचं जप करणारे होते, सिद्धशील होते. ऐका, ब्राह्मणाच्या जीवनामध्ये जर काय सगळ्यात मोठा असेल तर गायत्री त्याची माता असते आणि सूर्यदेव त्याचा पिता असतो. ज्यावेळेस उपनयन संस्कार होत असतात हे प्रत्येकामध्येच आहेत, पण आपण काही काही समाजानं ते कमी केलेले आहेत. यज्ञोपवीत संस्कार म्हणजे त्याला त्या ठिकाणी गायत्री मंत्राची दीक्षा दिली जात असते आणि त्याच्यावर त्याला त्या ठिकाणी एक प्रकारचं गायत्री मंत्र विशेष करून दिला जात असतो. गायत्री मंत्र गुरुच्या मुखातून आल्याशिवाय म्हणायला जमत नाही. आपल्याला सगळं जरी पाठ असलं तरी त्याचे फळ प्राप्त होत नसते. गुरुच्या मुखातून आलेला मंत्र आपल्यासाठी त्या ठिकाणी एक प्रकारचं वंदनीय असतो. आपल्या जीवनामधलं गंडांतर दूर करण्याची ताकद गुरुच्या मंत्रामध्ये असते. म्हणून गुरु नसल केला तर गुरु करा, गुरु नाही केला तर गुरासारखा जन्म असतो, गुरुगुरच करत राहत असते. म्हणून गुरु करा. आपल्या भागात आपल्या भागाचं पुण्य म्हणायला काय हरकत नाही. सिद्धनाथ भगवंताच्या ठिकाणी आमचे परमश्री आदरणीय गुरुवर्य पर, परमपूजनीय आत्मानंदजी बाबा खरोखरच त्या ठिकाणी एक प्रकारचं देव माणूस आहे तो. आणि गुरु करण्याच्या सगळ्याच्या त्या ठिकाणी एक प्रकारचं, कोणाची इच्छा असेल तर बाबाला गुरु करा, कारण त्यांच्यासारखा महात्मा आता आपल्याजवळ नाही. सध्या आमच्या गावामध्ये एक महात्मा आहे, पण त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे मी या ठिकाणी त्यांना आणली नाही. ज्यांच्या मुखातून तेरा कोटी जप झालेला आहे, आजही साक्षात हातावर प्रसाद येतो आणि नऊ तासाची समाधी लागते. रात्रंदिवस त्यांचं भजन चालू असते आणि त्यांच्याच आशीर्वादाने मी या आसनावरती बसलेलो आहे, नाहीतर मी इथं बसण्याच्या योग्यतेचा नाही. साधू संतांचा आशीर्वाद लागत असते आणि त्यांच्या आशीर्वादाने बसावं लागते. त्यांनी इच्छा केली म्हणून मी या ठिकाणी बसलेलो आहे. त्यांचं नाव आहे प्रज्ञाचक्षू इंदुताई महाराज टाले. दोन्ही डोळे नाहीत, पण ज्ञानेश्वरी त्यांच्या दोन अध्याय मुखोद्गत आहेत आणि तेरा कोटी जप झालेला आहे. आजही त्यांच्या मागे पुढे चालताना आम्हाला सुगंध येत असतो, हातावर प्रसाद येत असतो ना. अशी कथा कीर्तन जर चालू असलं ना, माझ्या कथेमध्ये त्यांच्या हातावर अनेक वेळा प्रसाद आलेला आहे, साक्षात प्रसाद येत असतो. मोठाले जे सप्ते झालेले आहेत, ढोक महाराजांचं रामायण, तिथं सुद्धा बाईच्या हातामध्ये प्रसाद आलेला आहे. वैजनाथ गडावरती अर्जुन महाराज लाड गुरुजीचं कीर्तन चालू होतं, तिथंही बाईच्या हातामध्ये प्रसाद आलेला आहे. आजही त्यांच्या हातामध्ये प्रसाद येतो. परंतु आपलं भाग्य जर असेल तर एक दिवस या ठिकाणी मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे, पण त्यांची तब्येत सध्या बरोबर नसल्यामुळं मी तुम्हाला शब्द देऊ शकत नाही याच दिवशी आणल म्हणून. कारण कसं असते, माणसानं बोललं तसं वागावं. आम्हाला सूचनाच आहे, आम यावेळेस बाईच्या स्वप्नात जाऊन भगवंतानं सांगितलं पंचवीस गावामध्ये फक्त ज्ञानदान करा. आम्ही आज जवळपास पाच पंचवीस गावं केलेली आहेत, तर कोण्याच गावातून एक रुपया सुद्धा घेतला नाही. स्वतःच्या वाहनाने यायचं, आम्ही दहावीस जण त्या गावात जाऊन फक्त हनुमान मंदिरामध्ये बसायचं आणि जप घ्यायचा, दहा मिनिटं प्रवचन करायचं. आणि आमच्या गुरुचा निरोप आहे, आम बाई स्वतः असायच्या आणि सांगायच्या काय नाही, फक्त तुम्ही रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा या मंत्राचा त्या ठिकाणी जप करा. त्या गुरुच्या मुखातून जर जप आला आणि तो आपल्या कानावर पडला आणि आपण त्याचा जर अंगीकार केला तर आपलं जीवन त्या ठिकाणी उद्धार होत असते. आपल्या जीवनामध्ये एक सुंदर त्या ठिकाणी परिवर्तनाची दिशा हे साधू संतच दाखवत असतात. आणि साधू संतांच्या मार्गाने गेलं तर विशेषच त्या ठिकाणी एक प्रकारचं फल प्राप्त होत असते. असो आपण आणण्याचा त्यांना प्रयत्न करू. अंबाबाई माता की
जय.
सुंदरा ऋत्वक ब्राह्मण सदक एक अतिशय सतशील असा जीवन जगणारा होता. पुढे त्याचा त्या ठिकाणी एक प्रकारचा विवाह झाला. विवाह झाल्याच्या नंतर काय होते सर्वांनाच माहित आहे. बरेच दिवस निघून गेले. सुंदर प्रकारे पुत्र संतती सुद्धा त्याला प्राप्त झाली. ऐका, आता थोडस महत्वाचं सांगतो. हा, त्या बाळाला बाजूल करा, झोपवा त्याला, नाही तर झोपून उठला असं तर. अंबा माता की जय. मुलगा झाला, पण ऐका, ज्यावेळेस त्या मुला मुलाची नाळ पडत नाही का नाळ, तोपर्यंत त्या ठिकाणी वडिलांना जर काही दानधर्म केला तर त्याचं फार विशेष फळ सांगितलेलं आहे. त्याला परजा तीर्थकाळ म्हणत असतात. आणि एकदा का त्या ठिकाणी एक प्रकारचा तो नाळ कापला की तो त्या ठिकाणी एक प्रकारचा पुन्हा आपल्याला वृद्धी येत असते, म्हणजे विटाळ येत असतो, सुखाचा विटाळ असतो. पण त्या विटाळात सुद्धा देवाची पूजा करता येत नाही, देवाचं नाम चिंतन करता येते. लक्षात ठेवा, हे ऐकून आपण ते कार्य करत जा, नाही तर बऱ्याच घरी इथं ऐकतात.